गुड मॉर्निंग, मी डॉक्टर मेधा देशपांडे आज एका नवीन करिअर लाईनशी आपली तोंडओळख करून देत आहे. आजकाल जी अनिश्चितता आहे जीवनामध्ये, म्हणजे अनसर्टनिटी, सडनली ॲक्सिडेंट होतात, सडनली नोकरी जाते, सडनली धंद्यामध्ये कॉम्पिटिटर्स तयार होतात आणि तुमची काही चूक नसताना तुमचा इन्कमचा सोर्सच बंद झाला तर फॅमिली रस्त्यावर येऊ शकते किंवा अनेक अँझायटी वाढतात लोकांच्या किंवा लोक आत्महत्या करायला सुद्धा प्रवृत्त होतात. तर एक नवीन करिअर असं आहे की इंडिया फर्स्ट लाईफ इन्शुरन्स ही एक कंपनी आहे, ती आपल्याला फ्री ट्रेनिंग प्रोव्हाइड करणार आहे. जर तुम्ही दहावी पास, बारावी पास, ग्रॅज्युएट असाल किंवा तुम्ही ऑलरेडी नोकरीत असाल किंवा काही धंदा व्यवसाय तुमचा असेल तर जोड किंवा पूरक व्यवसाय म्हणून पण हे हाती तुम्ही घेऊ शकता. तर जर तुम्हाला इंटरेस्ट असला तर हे झिरो इन्व्हेस्टमेंटवाली एक बिझनेस अपॉर्च्युनिटी आहे आणि बिझनेस अपॉर्च्युनिटी प्रेझेंटेशनसाठी मी मिस्टर तुषार पवार म्हणून आहेत मॅनेजर पुण्यामध्ये, ते आपल्याला फ्री मार्गदर्शन करतील. तर इंटरेस्ट असला तर जरूर कळवा आणि त्याप्रमाणे आपण पुढची आखणी करता येईल आपल्याला ट्रेनिंग प्रोग्रामची. धन्यवाद. हे आहेत तुषार पवार, ते इंडिया फर्स्ट लाईफ इन्शुरन्समध्ये मॅनेजर ह्या पदावर आहेत.
गुगलला पण
तर ते जे यंग प्रोफेशनल्स आहेत किंवा यंग पासआउट झालेली मुलं आहेत किंवा रिटायर्ड लोक आहेत, अशा लोकांना फायनान्शियल प्लॅनिंग ते शिकवतात आणि वेल्थ ॲडवायझर कसं बनवतात त्याचं फ्रीमध्ये ट्रेनिंग देतात. जर आपल्याला इंटरेस्ट असला तर आपण माझ्याशी संपर्क करू शकता. एक नवीन करिअरची आपली सुरुवात होऊ शकते.
एक सेवन्टी फाय थाउजंडचा बिझनेस विथिन थ्री मंथ्समध्ये जर आपण केला, म्हणजे कोड पण लॉन्च होतो, म्हणजे कोड ॲक्टिव्ह होतो आपला advisor code, plus two N O P म्हणजे दोन नंबर ऑफ पॉलिसी किंवा सेवन्टी फाय थाउजंडचा बिझनेस असा झाला तर एफ पी ए म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंग ॲडवायझर म्हणून आपण प्रमोट होतो, म्हणजे पुढची स्टेप आहे आणि आपली जर्नी पण चालू होते या इंडस्ट्रीमध्ये. मिनिमम सेवन्टी फाय थाउजंडचा क्रायटेरिया दिला, त्याच्यामध्ये सेवन्टी फायपेक्षा जास्त झालं तरी काही issue.
Seventy five thousand per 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 year.
Seventy five thousand per year per year. मग त्याच्यामध्ये पंचवीस हजारचे तीन कस्टमर असतील किंवा पंधरा हजारचे पाच कस्टमर असतील, असं काही नाही की फक्त एक डब्ल्यू आर पी म्हणजे वेटेड रिसिप्टेड प्रीमियम म्हणतो आपण, बिझनेस जो आहे टोटल सेवन्टी फाय थाउजंडचा जर झाला आणि मग आपली जर्नी पण चालू होते आणि कोड आपला ॲक्टिव्ह होतो यांच्यात इंडिया फर्स्टमधलं म्हणजे इन्शुरन्स इंडस्ट्रीमधलं. आणि बाकी मग आपण जसं जसं प्रम बिझनेस करत जातो त्याच्याप्रमाणे आपल्याला एकतर म्हणजे कमिशन जे आहे कमिशन ते कमिशन पण भेटतं. दुसरं म्हणजे आपली काही मंथली कॉन्टेस्ट आहे, आता चाळीस हजारपासून कॉन्टेस्ट आहे मंथली, त्या दिवशी सर होते वाटतं कॉन्टेस्ट तर ती कॉन्टेस्ट चाळीस हजारपासून चालू आहे, सात लाखाला पटाया पण आहे. म्हणजे जसं आपण बिझनेस करत जाऊ, आता या महिन्यासाठी दर महिन्यासाठी वेगळी कॉन्टेस्ट असते. या महिन्यासाठी पटाया ट्रिप आलेली आहे ॲडवायझरसाठी. काही मग चाळीस हजारमध्ये काही पंधराशे रुपयांचं वाउचर आहे. असं प्रत्येक जसं आपण बिझनेस करत जाऊ, जसं आपला कोडमध्ये बिझनेस जाईल अमाऊंटवरती, त्याप्रमाणे आपल्याला ते रिवॉर्ड भेटत जातात.
हम्म, हम्म. अमाऊंटवर
आणि कमिशन तर आपल्याला भेटतंच, म्हणजे जे प्लॅन वाईज आहे. तर मी आता तुम्हाला एक दोन तीन प्लॅन पण दाखवतो, म्हणजे कसे वर्क करतात. म्हणजे जसं तुम्ही कोण तुमचे मित्र असतील किंवा त्यांना तुम्ही सांगू शकता, म्हणजे बाबा इन्व्हेस्टमेंट आता सगळेच जण इथे इन्व्हेस्टमेंट करतील असं नाही. आपण दहा वीस पन्नास लोकांना जर सांगितलं तर त्याच्यातले काही दहा वीस टक्के लोक आपल्याकडे करतील इन्व्हेस्टमेंट. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकजण त्याच ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करेल असं नाही. म्हणजे एफ डी असेल किंवा प्रत्येक कुठे ना कुठे सगळीकडे इन्व्हेस्ट करत असतो.
वेगवेगळं. हां.
F D, R D, mutual fund, gold, insurance म्हणा, प्रॉपर्टी म्हणा, तर सगळीकडं काही पोर्टफोलिओ आपण जर त्याच्या त्यांचा जसं सपोज एफ डीमध्ये काही अमाऊंट असेल किंवा म्युच्युअल फंडमध्ये असेल, त्याच्यातले काही काही पोर्शन जर आपण इकडे हे केलं, म्हणजे फिरवलं या सेक्टरमध्ये, म्हणजे जसं म्युच्युअल फंड फंडप्रमाणे युलिप पण आपला प्रोडक्ट आहे, युनिट लिंक इन्शुरन्स प्लॅन ज्याला म्हणतात, की ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंटने पण अडीच लाख पर पॅन कार्ड हे दिलेलं, मॅक्स मॅक्स अमाऊंट दिलेली आहे टॅक्स सेव्हिंगसाठी.
हम्म, हम्म.
म्हणजे अडीच लाखापर्यंत पर पॅन कार्ड आपण सेव्हिंग करू शकतो पर इयर. तर त्याच्यामुळे टॅक्स पण वाचतो. दुसरी गोष्ट म्हणजे इन्शुरन्स कव्हर पण भेटतं, लाईफ कव्हर जे म्हणतो, टेन टाइम्स म्हणजे किंवा इलेवन टाइम्स जर लहान असेल तर ते कव्हर पण भेटतं.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ॲज पर मार्केट जे रिटर्न्स आहेत, कारण युलिप म्हणजे मार्केटमध्येच पैसा लागतो, फक्त त्याचे फंड मॅनेजर आहेत ते बँक ऑफ बडोदाचे फंड मॅनेजर जे आहेत ते आपण ते मॅनेज करतात फंड.
ते मॅनेज करतात.
सेल्फ आपण सेल्फ स्ट्रॅटेजी पण घेऊ शकतो, स्ट्रॅटेजी की ज्याच्यामध्ये आपल्याला स्विच करायचं असेल कुठल्या फंडमध्ये वगैरे, पण आपण ते करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे रिटर्न्स तर मार्केटप्रमाणे भेटणार. आणि आपण जर आपण कुठल्या फंडमध्ये ठेवत असू किंवा आपण स्वतः डेली किंवा हे करतो शेअर मार्केटिंगमध्ये, म्हणजे शेअर मार्केटमध्ये वगैरे ट्रेडिंगमध्ये, तर त्याच्यामध्ये कसं आपण आपली रिस्क घेऊन करतो. म्हणजे जरी प्रॉफिट जरी झाला किंवा लॉस जरी झाला ते आपण आपल्या रिस्कवर करणार. पण इथं कसं ऑलरेडी सोळा सतरा हजार करोड कस्टमर बेस आहे बँक ऑफ बडोदा.
हे जे युलिपशी रिलेटेड कुठलं हे आहे याचं?
फंड का म्हणताय का?
हां, त्याचं ते काय आहे का, किती रिटर्न्स आहे, कुठले आहे ते?
हां, दाख दाखवतो ना तुम्हाला.
कारण ते काय मी मला मला हे जे आहे ना, I am not interested in my commission. I mean, I want to give maximum or most advantage to the investor.
Right, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे सर.
मी काय जे माझ्या मित्रांना शी करेल ते ते मला मला तर त्यांच्याकडनं एक रुपयाची पण अपेक्षा नाही आहे.
आणि बरोबर आहे, बरोबर
फ्री फ्रँकली सांगतो मी.
बरोबर
पण त्यांचा बुवा मॅक्सिमम कुठं फायदा होत असेल त्याच्यामध्ये मी सांगेल इन्व्हेस्ट करायला त्यांना.
बरोबर. येस येस आपल्याला कसं आहे सर माहिती आहे का, आपल्याला एखाद्या प्रोडक्ट, आता माझ्याकडे एक प्रोडक्ट आहे लाईफ गॅरंटेड इन्कम प्लॅन म्हणून, तर तोच प्लॅन मी तुम्हाला सजेस्ट करेन. जर तुम्हाला तो सपोज आवडला तर तोच प्लॅन मॅडमला आवडेल असं नाही, आवडेल इन the sense sir.
सांगेल तर ऐकतील माझं ते.
कारण युनिट लिंकला जरी कमिशन आपल्याला कमी असेल तरी पण आजकाल लोक तिकडं म्हणजे mutual fund S I P इकडे जास्त स्कोपमध्ये म्हणजे जास्त इन्व्हेस्ट करतात तिकडे. आणि आपण त्यांना तसं सांगू शकतो. म्हणजे एखादा व्यक्ती म्हणत असेल की मला बाबा नाही, माझ्या एज्युकेशन, माझ्या मुलाच्या किंवा मुलीच्या एज्युकेशनसाठीच पाहिजे किंवा गॅरंटेडच पाहिजे. आता कसं सर, असे पण लोक असतात की साठ पासष्ट नंतर रिस्क घ्यायची हे नसते की बाबा मला य- य- याच्यामध्ये युनिट लिंकमध्ये टाकून मला आता काही रिस्क घ्यायची नाही मार्केटमध्ये किंवा फंड कमी जास्त झाला तर मला तिथं काही रिस्क नको आहे.
हां, असतात असतात तसे पण.
तर त्यांना आपण गॅरंटेड प्रोडक्ट सांगू शकतो की बाबा ही अमाऊंट सर आहे, इथे एवढी तुम्ही इन्व्हेस्ट करताय आणि ही ऑन पेपर एवढी लिहिलेली आहे, ही गॅरंटेड तुम्हाला पुढच्या दहा वीस पंधरा वर्षांनी जी काही भेटेल गॅरंटेड भेटणार आहे.
हम्म.
म्हणजे त्यावेळेचे रेट ऑफ इंटरेस्ट जे आता हे आहेत, ते भले बँकेचे किती डिक्रीज होऊ देत, पण तुम्हाला मी आज दिली ऑन पेपर ती तुम्हाला कंपल्सरी भेटणार. असं पण प्रोडक्ट आहे आपल्याकडे.
नाही नाही, ते आहेत तसे product, but I will try to go for unit link only.
yes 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 मी तुम्हाला दाखवतो तो फंड.
युनिट लिंकचं जे काय कॅटलॉग वगैरे किंवा काय असेल ना, मला व्हॉट्सअपवर पाठवा, मग मी बघेन.
आहे आहे, पाठवतो मी तुम्हाला. येस.
तो विमल से एक बार आपस में आप बात कर लो।